जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक. मित्रांनो मित्रांनो मी जर तुम्हाला आता सांगितलं की राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपये मिळणार आहेत, तर तुम्ही मित्रांनो मला वेळा म्हणसान, कमेंट बॉक्समध्ये मला खूप साऱ्या शा देसान आणि व्हिडिओ पाहताना सुद्धा मनातल्या मनात मला शा देसान. पण मित्रांनो, ही बातमी एकदम खरी आहे, कारण की शासनामार्फत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खूप सारे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. तुम्ही हे तर ऐकलं असेल मित्रांनो की महाराष्ट्र सरकारनं तब्बल एका बैठकीमध्ये अडतीस नवीन निर्णय घेतले. पण तुम्हाला हे थोडी माहीत आहे की ते अडतीस निर्णय काय आहेत, कारण की ते अडतीस निर्णय कोणीही तुम्हाला सांगत नाही आहे. कारण की मित्रांनो, ते अडतीस निर्णयांमध्ये काही निर्णय हे शेतकऱ्यांसाठी आहेत, काही हे महिला बाल विकास कल्याण विभागासाठी आहेत, तर काही हे विविध घटकांसाठी आहेत, मागास वर्गांसाठी आहेत. तर ती निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे आणि या निर्णयाची गटजोड जर आपण पाहिली तर शेतकऱ्यांना एक लाखहून जास्त रक्कम मिळणार आहे. तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. चला आपण ते हे पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जे अडतीस निर्णय शासनाने घेतले आहेत त्यामधील दहा निर्णय हे शेतकऱ्यांसाठी आहेत. त्यामध्ये पीक विमा येणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी येणार आहे आणि नमो शेतकरी सन्मान निधी, पी एम किसान सन्मान निधी अशा बऱ्याच साऱ्या हप्ते, बऱ्याच साऱ्या योजना त्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि ज्याचे जे हप्ते जर आपण जोडले तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की मिनिमम जे शेतकऱ्यांकडे कमी जमीन आहे अशा शेतकऱ्यांना साठ हजारापर्यंतची रक्कम शासन देणार आहे. आणि याची जी ऑफिशियल जी लागू होण्याची तारीख आहे ती तारीख आठ ऑक्टोंबर आहे मित्रांनो. आणि ह्या ज्या योजना आहेत ज्या शासनाने चालू केल्या ह्या आठ ऑक्टोंबर रोजी लागू होणार आहेत. म्हणून आजवर शेतकऱ्यांना काही मिळणार नाही आहे, परंतु आठ ऑक्टोबरच्या पुढे जेव्हा ह्या योजना लागू होणार आहेत तेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकखट्ट्या खूप सारी रक्कम येणार आहे. तर शेतकऱ्यांना ते संभ्रमित होणार आहे की रक्कम कशाची आली. तुम्हाला सांगतो की ती रक्कम शासनामार्फत जी नवीन योजना लागू केल्या आहे त्याची आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.